सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओची सुरुवातच मी आज इथून केलं आहे, कारण कसं झालं आहे की मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त एक स्पेशल व्हिडिओ बनवायचा होता, पर तो काही व्हिडिओ मला बनवायला जमलंच नाही. कारण आर्यनला एक डायलॉग दिलेला मी की आर्यन, तू हा डायलॉग बोल, त्याला तो डायलॉग काही जमच ना, म्हणून मी तो व्हिडिओ बनवायचं काय म्हटलं जाऊ दे आता, म्हटलं राहू दे, मी असंच इथूनच सर्वांना विश करेल म्हटलं. तर परत अजून एकदा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त माझ्या सर्व भावा बहिणींना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. <clears throat> तर आत्ता मेन मुद्द्यावरती येऊ आपण. सगळ्यांच्याच कमेंट खूप चांगल्या चांगल्या आल्या, ताईंच्या दादांच्या, की तू माफी मागितलास दादा, तिथंच तू मोठं ठरलास. माफी मागणारा हाच सर्वात मोठा असतो. तर आपल्याला त्यांचा विषय परत कधी काढायचाच नाही, आपल्याला विषय तो इथंच थांबवायचा आहे. आणि इथून पुढं मी पण तिला पण नाही त्रास देणार तो विषय काढून काढून किंवा तिच्यासमोर ते बोलून बोलून. काय नाही, आपण बोलायचं नाही ना काय नाही, आपल्या ते मनातूनच डोक्यातनं असं ते काढून टाकायचं सगळं बाहेर. काय म्हणून कोणाचा विचार करायचा ना काय, ते सगळं काढून टाकायचं. आणि मला जे बोलायचं होतं, माझ्या मनात जे होतं, मी त्यांच्या तोंडावरच बोलून दाखवलं आहे काल. मी त्यांच्या तोंडावर डायरेक्ट बोललो आहे त्यांना. मग त्यावेळेस हिनं पण बोललीच बरोबर, माझ्या साईडनं बोलली असं नाही म्हणायचं मला, जे खरं होतं तीच बोलली त्यांच्यासमोर. ते आम्ही त्यांना तोंडावर बोललो आहे, डायरेक्ट डायरेक्ट धुलाई केली साबण लावून. आता विषय कट केला आहे मी. तिला म्हटलं आता इथून पुढं तर काही तो विषय मी कधी काढला तर मला सांग म्हटलं, मला तो विषय काढायचा पण नाही आणि तू पण कधी मला तो काढायला भाग पण पाडू नको म्हटलं. तू तुझ्या पद्धतीनं वाग, तू योग्यरित्या तू तुझं व्यवस्थित वाग, मी माझं मी व्यवस्थित वाग, विषय खतम. इथून पुढं म्हटलं आपण दोघांना मिळून कॉमेडी व्हिडिओ वगैरे बनवू म्हटलं, मी कंटेंट वगैरे तयार करेल म्हटलं, तुला काही लाईन देईल ते तू बोल. पण ती म्हणते की मला नाही जमत. मग आता काय, तिला म्हटलं मी तुला असं सांगेल काय नाही म्हटलं, काय तिथं थोडीच आपले ताई दादा आपल्याला नावं ठेवणार आहेत म्हटलं, चुकलं तरी पण त्यांनी सांगतीलच म्हटलं आपल्याला कसं बोलायचं आहे काय बोलायचं आहे. असं कॉमेडीचे शॉर्ट थोडे थोडेसे क्लिप बनवू म्हटलं. पोरांना त्रिशाना खूप मस्त हे जमतंय बरं काय ॲक्शन वगैरे, पण तिला बोलणं मराठी जमत नाही आहे ना एवढं परफेक्टली.
सर्वांनीच आता मला तेव्हा एवढ्या बारी ते माफ करून टाका बरं काय, कारण कसं आहे जरा जास्तच झालं वाटतं माझं. तुमचं पण बरोबर आहे की तिला काय सांगून उपयोग, तिला काय तिच्यासमोर सांगून तरी काय उपयोग, तिला राग येतच असेल की, त्यामुळं खरंच तिला राग पण आलंच असेल, येतच होतं, म्हणूनच ती तशी चिडचिड चिडचिड करत होती. मग तिला रात्री मी तसा बोललो, तो व्हिडिओ बंद केल्याच्या नंतरही परतही मी त्याला बोललो, म्हटलं नाही इथून पुढं मी काय काढत नाही म्हटलं विषय कधीच, आणि दे म्हटलं सोडून सगळं ते, काय कोणावर अधिकार करायचा आणि काय जीवनात आपण आलोय, आपलं जीवन आपण कसं जगायचं ते आपल्या हातात आहे. खायचं प्यायचं मस्त राहायचं, फुल एन्जॉय करायचं लाईफमध्ये. उद्याचा दिवस कोणी बघितलाय, किती पैसा पैसा करत पळायचा नाही ना काय नाही, जेवढं आहे तेवढ्यात समाधानी मस्त राहायचं. किती बी कमवलं आणि काय बी केलं, शेवटी कंपाळावरती एक रुपया जो चिटकवत्यात ना तो पण खालीच पडून जातो, तो रुपया पण काय आपल्या सोबतीला येत नाही. त्यामुळं पैसा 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 करत बसायचं नाही. पैसा हा माणसाची फक्त गरज भागवू शकतोय, पैसाच हा सर्व काही नाही. खरंच तुम्ही माणुसकी कमवलेली लाख मोलाची असते, ती खास महत्त्वाची असते. पैसा किती कमावला त्याला कोण विचारत नाही. स्मशानात जाताना माणसं अर लय पैसे होती र म्हणून कुणीच रडत नाही, लय चांगला माणूस होता र, लय चांगला बोलायचा र असं म्हणून रडत्यात. मग आपण काय करायचंय, आपण माणुसकी कमवायची का पैसाच कमवत बसवायचंय? मग असं नाही बरं का, पैसा कमवायचा नाही म्हणजे तुम्ही म्हणचाल का बा यांना नेता दादा म्हणत होता पैसा कमवायचा नाही, तुम्ही कमवायचंच बंद करचाल, तसं पण नाही. पैसा आपली गरज भागवतोय, गरजेसाठी तो पण महत्त्वाचा आहे. पण पैसा आला म्हणजे माजल्यासारखं करायचं नाही. ते कोणाला मी बोललो ते बराबर जमलं, जाऊन बराबर तिथं डायलॉग त्यांनी ते घेतला असेल, हा आम्हालाच बोलला म्हणून, बरोबर का नाही? जाऊ द्या तिकडं. मग त्यांनी ते पैसाच कमवायलेत, आपण माणुसकी कमवायची चांगल्या प्रकारची, आणि कमवलंय पण. आणि मोबाईल तुम्ही म्हणताय ना तिला देऊन टाक देऊन टाक देऊन टाक, मोबाईल दिलाय मी ऑलरेडी, त्यांच्या जवळच असतोय तो मोबाईल, पण त्यात हे करा ना रिचार्ज, दोन्ही मोबाईलमध्ये एकच ईमेल ID आहे, मग त्यामुळं तिकडं रिचार्ज टाकला, उगं काय तर केलं त्यांनी तर उगं डोक्याला ताप. त्यापेक्षा म्हटलं काय जर तुम्हाला जर बनवलं फिनवला व्हिडिओ तर मी हॉटस्पॉट कनेक्ट करेल म्हटलं. आणि काय बनवायचं तिकडं त्यांना बोलताच येईना. म्हटलं राव त्यांना डायलॉग देतोय मी, तुम्ही हे बोला म्हणून, तरी बोलायला येईना त्यांना.
जराशी कॉमेडी व्हिडिओ वगैरे मला कॉमेडी करायला आवडते. माझं पहिले व्हिडिओ किती कॉमेडीच असायचे ना यूट्यूबवरती, जेवढे पण माझे पहिले व्हिडिओ असायचे ना, सर्व कॉमेडी असायचे. छोट्या रील्स बनवायचो यावरती यूट्यूबवरती मी, शॉर्ट व्हिडिओज. मला लय भारी वाटायचं त्यावेळेस खरं. आत्ता काही दिवसापासून माझ्या त्या व्हिडिओंना स्टॉपच दिला आहे, फुल स्टॉपच. परत यावं लागेल मग आता अजून एकदा. आपला व्हिडिओ चालू असला काय असला लोकांना काही फरक पडतच नाही, उगा कालवास करतात. मला एक कमेंट आलेली 4-5 दिवसापूर्वी की दादा तुझ्या व्हिडिओत शांतपणाच नाही आहे बघ, खूप किरकिर अशी आजूबाजूंचे आवाज येतात. काय करणार ना आपण, आपल्याकडं थोडीच असं प्रायव्हेट जागा आहे की तिथं आपली जागा आहे आणि त्यामध्ये आपण व्यवस्थित बनवत बसू असं. म्हणजे कसं घरं जवळजवळ असतात आणि काही लोक तर मुद्दामच उगा आपला व्हिडिओ चालू असला की मग त्यांचा कालवा येतोय मध्ये मध्ये, उगा आपल्याला त्यांचा आपला कॅमेरा ऑन बघून त्यांनी मुद्दाम जास्त त्रास देणार, उगं ओरडत बसणार, म्हणजे आपला व्हिडिओ खराब व्हावा म्हणून. काही नमुने असे पण असतात, खरंच तुम्हाला खोटं वाटत असेल, उगं मुद्दाम ओरडतात किंवा गाणे लावणार जोराजोरात किंवा शिवीगाळा करणार, म्हणजे आपला व्हिडिओ खराब व्हावा म्हणून. पण मी पण लई चालाक आहे, त्यांचं ते शिवीगाळचा उडवून टाकतोय म्हणा मी, कट करून व्हिडिओ पुन्हा अपलोड करतो म्हणा मी, पर ते गोंधळ येतच राहणार ना. घरातच एकदम शांत निघू शकतो व्हिडिओ म्हणा, पण त्यामध्ये कसं की तो आतमध्ये अशा ट्यूबलाईट नाही ना, त्यामुळं थोडासा उजेड पडत नाही, उजेड कमी पडतो घरामध्ये. तर त्या उजेड कमी पडण्यामुळं मी काय घरात व्हिडिओ काढतच नाही आहे. तर चला इथून पुढं माझे शॉर्ट कॉमेडीचे व्हिडिओज पण येतील, त्यांना तुमचं भरभरून प्रेम द्या आणि तुमचा सपोर्ट असाच असू द्या, तुमचा या भावावरती प्रेम असाच असू द्या. आणि परत एकदा सर्वांना महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय बोलता बोलता चुकला असेल तर माफ करून घ्या, तुमचा लहान भाऊ मोठा भाऊ समजून मला माफ करा. चला, जय भीम, जय शिवराय, जय सेवालाल महाराज, जय मानव धर्म, आपला जय माणुसकी, जय महाराष्ट्र. बाय.